P S storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग पाचवा, लेखिका प्राची सुळे. जीतू, चांगलं हॉटेल दिसलं की नाश्ता करून घेऊ, मग थांबायचे नाही आहे, अबीर बोलला. देविकालाही भुकेची जाणीव झाली. अबीरने टेम्पो पुणे मार्केटमधून बाहेर काढला. तुझं नाव काय आहे? अबीरने तिच्याकडे न बघता विचारले. जितूला काही त्रास होऊ नये म्हणून ती थोडी आतल्या बाजूला सरकून बसली होती. तिथेच पायाजवळ पडलेला पुठ्ठा उचलून तिने तो दोघांच्या मध्ये ठेवला. नाही म्हणायला त्या पुठ्ठ्याचं खालचं टोक जितूला रुपत होते, पण हिच्या मारापेक्षा ते बरं असं समजून तो मुकाट बसला होता. निशा, निशा नाव आहे माझं. ऐनवेळी देविका खोटं बोलली. खरं नाव सांगितले असते तर याने ते शोधायचा प्रयत्न केला असता आणि आता ती रिस्क घेऊन चालणार नव्हते. तिच्या दुर्दैवाने टेम्पो परत कोल्हापूरला जात होता. तिने तिच्या मनाची तयारी केली. नाही जमलं इथे काही तर ती कुठल्या तरी हॉटेलमध्ये राहणार होती. सर्वात महत्व सर्वात महत्त्वाचे तिला बंगल्यातल्या भोला काकांना भेटायचे होते. बाबांना निरोप पोचवायचा होता. तिच्या वाढदिवशी कुठल्याही परिस्थितीत ती हजर राहणार होती, तेव्हा त्याची तयारी करून ठेवा. मीडियाला बोलावण्याचं बाबांना सांगायला भोला काकांना भेटणे आवश्यक होते. देविका तिच्या विचारात हरवली होती आणि अजून हिच्यापासून आपण सेफ आहोत या विचाराने जीतू मनात खुश होता. ते बघा, एक चांगलं हॉटेल गेलं मागे, व्हेज स्ट्रीट नावाचं, देविका बोलली. कुठल्या बाजूला? टेम्पोची गती कमी करत अबीरने विचारले. डाव्या बाजूला, असं म्हणत देविकाने तिचा हात डावीकडे पटकन फिरवला आणि फटकन तो जितूच्या तोंडावर आपटला. हाय रे, आत्ता आता खुश असणारा जितू परत रडवेला झाला. तिचा हात चांगलाच त्याच्या तोंडावर बसला. डावीकडे घेत अबीरने टेम्पो थांबवला. व्हेज स्ट्रीट नावाचं मोठं हॉटेल होते खरे. उतरा, इथेच जाऊ, तो म्हणाला. तोंड दाबत जितू खाली उतरला. पाठीमागून देविका. जितूला हात दे वगैरे सांगणं चूकच होते. आत्ताच परत बिचारायला तिच्या हातचा प्रसाद मिळाला होता. अबीर आला. त्यांनी दोन्ही लॉक त्यांनी दोन्ही दारं लॉक केली. तुझ्या तोंडाला काय झालं? जितूला असं बघून अबीरने विचारले. काही नाही, एकदम थंड हवा तोंडावर आली ना म्हणून तोंडावर हात ठेवलाय, जितू कसंबसं म्हणाला. काहीही, अबीर बोलला. देविकाने जितूकडे बघत सॉरी असं तोंड केले. तिघे त्या मोठ्या हॉटेलमध्ये आले. बाहेर बऱ्यापैकी गर्दी होती.
एसी सेक्शन रिकामं होतं. एसीत बसूया, इथे खूप आवाज आहे, देविका बोलली आणि यांची वाट न बघता सरळ त्या दिशेने चालायला लागली. वाह, म्हणे एसीत बसूया, जसं काही हीच बिल देणार आहे, जितू तोंडातल्या तोंडात बडबडला. चल पुढे, अबीरने भुवई उडवत त्याच्याकडे बघून म्हटले. तिघे बसले. देविका एका बाजूला आणि तिच्यासमोर हे दोघे. मेनू बघ, काय हवंय ते, अबीरने कार्ड तिच्यासमोर सरकवले. ती मेनू बघू लागली. त्या वेळात तो तिचं निरीक्षण करत होता. देविकाच्या चेहऱ्यावर श्रीमंतीचं, शिक्षणाचं तेज होते. तिच्या एकंदर वागणुकीतून, देहबोलीतून ती घरंदाज, खानदानी नक्कीच दिसत होती. तिचा गोरा रंग, नाजूक बोटे, त्यावर लांब पण छान शेपमध्ये असलेली नखे, रेशमी सोनेरी छटा असलेले केस आणि या सर्वात उठून दिसणारे तिचे टपोरे पाणीदार डोळे, या सगळ्या श्रीमंतीच्याच खुणा होत्या. श्रीमंत बापाची बिघडलेली पोर, लग्न नाही करायचं म्हणून आली असेल पळून. ह्यांचं काय जातंय? लाडाकोडात ऐशोआरामात वाढलेल्या ह्या मुलांना आईवडिलांचं दुःख ते काय कळणार? आणि गरिबी. अबीर त्याच्याप्रमाणे तिचं अवलोकन करत होता. जाऊ दे, एकदा कोल्हापूर गाठलं की हिचा मार्ग वेगळा आणि आमचा. त्याने विचार झटकून दिले. साहेब, ऑर्डर? वेटरने येऊन विचारले. मला एक थालीपीठ, फराळी मिसळ आणि स्ट्रॉंग कॉफी. देविकाने तिची ऑर्डर सांगितली आणि मेनू कार्ड सरळ त्यांच्याकडे सरकवलं. माझी ऑर्डर सांगून झाली, आता तुम्ही सांगा. ती त्यांच्याकडे बघत निरागसपणे बोलली. ह्यांना वाटलं की ती त्यांच्यासाठी किंवा किमान त्यांना विचारेल तरी काय हवंय. इथे ते तोंडात मारल्यासारखंच झालं. जितूने तिच्याकडे खाऊ की गिळू नजरेने पाहिलं. मला ह्यांनी जी ऑर्डर दिली ना ती डबल आणा, तो घुश्शात बोलला. कॉफी पण दोन आणू का सर? वेटरने विचारले. तशी देविका खुदकन हसली आणि अबीरलाही हसू आले. नाही, कॉफी सध्या एकच, जितू बोलला. सर, आपल्याला काय आणू? मला पुणेरी मिसळ पाव आणि कडक चहा, तो बोलला. वेटर निघून गेला. काय रे, डबल ऑर्डर केले, संपवणार ना सगळं? अबीरने जितूला विचारले. हो तर, संपवणारच, नाहीतरी सकाळपासून एवढा मार खाल्लाय की हे कमीच पडेल, जितू तोंड वाकडं करत बोलला. काय सारखी कंप्लेंट करणं चालवलं आहेस? तू काय मुलगी आहेस का? चांगल्या घरातला आहेस, बी कॉम ग्रॅज्युएट आहेस, तरी पिरपिर पिरपिर करतोयस. अबीर आता वैतागला होता. अरे वा, खूप छान दादा, तुम्ही ग्रॅज्युएट आहात आणि असं क्लीनरचं काम करता, मानलं पाहिजे, देविका खुश होत बोलली. हो ताई, thanks. हा माझ्या बाजूला बसलाय ना तो डबल ग्रॅज्युएट आहे, तेही डिस्टिंक्शन मिळवून. Abasaheb Patil transport private limited, कोल्हापूरमधली ट्रान्सपोर्टची number one company आहे यांच्या ह्याच्या आबांची. अभिजित दादा आणि अबीर धाकटे मालक आहेत आणि शटअप जितू, तुला तिने काही विचारलं का? मग का तू स्वतःहून माहिती देत सुटलायस? आता एकही शब्द बोलू नकोस. इथे विचारून लोक काही सांगत नाहीत आणि तू चाललाय बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना. हा टॉन देविकाला होता हे तिने ओळखलं. तो आणखीही काही बोलणार एवढ्यात त्यांची ऑर्डर आली. अबीरने आधीच जितूला डोळ्यांनी दम ठेव देऊन ठेवले होते. मग मात्र खाताना कोणीच बोललं नाही. भरपेट खाल्ल्यावर देविकाला हुशारी आली. काल रात्री आठ वाजता जेवली होती तेच. वेटरने बिल आणलं आणि पटकन देविकाने ते हातात घेतलं. प्लीज दे ते, मी बिल देतोय. अबीर हात पुढे करत बोलला. नाही हं, बिल मीच देणार. देविकाने खिशात हात घालून पैसे काढले. तिने पर्स वगैरे काही घेतली नव्हती. निघताना असेच कोंबले होते. पाचशेच्या काही नोटा हातात आल्या. तिने लगेच बिल देऊन टाकले. तिच्या हातातल्या एवढ्या पैशांकडे जितू बघतच राहिला. बाकी नोटा परत तशाच खिशात कोंबून ठेवल्या. अबीरने दुर्लक्ष केले. टीप ठेवून तिघे उठले. वॉशरूमला जायचे असेल तर जा, आता लगेच ब्रेक मिळणार नाहीये, अबीर तिला म्हणाला व ते दोघे जेंट्स टॉयलेटकडे चालू लागले. तीही गेली. उस्ताद, तिच्या खिशात किती नोटा होत्या पाहिल्या का? कदाचित दुसऱ्या दुसऱ्या खिशातही असतील. ही नक्की पळून आले की चोरी करून. जाता जाता जितूने शंका बोलून दाखवलीच. हे बघ जितू, मला त्या मुलीच्या बाबतीत काहीच जाणून घ्यायची नाहीये. ती कोल्हापूरला आपल्या टेम्पोत चढली आणि आता आपण परत तिथे जात आहोत तेव्हा तिला तिथे टाटा बाय बाय करणार. कारण तिथे कोणी हिला असं आपल्या टेम्पोत पाहिलं तर पंचायत व्हायची. आबा तर गोळीच घालतील. थोडेच दिवस राहिलेत माझं ट्रेनिंग संपायला. मग अभिजित दादासारखी मलाही दोन तीन ब्रांचेस सांभाळावं लागतील हं? तेव्हा हिला कोल्हापूरला सोड चिठ्ठी द्यायची. अबीर निक्षून बोलला. तिघे टेम्पोजवळ आली आणि जितूचा हात तोंडावर गेला. रुपणारा पुठ्ठा आठवला. मी मागे जातो, प्लीज नाही म्हणू नका. अबीर काही बोलणार तोच दोन्ही हात जोडून तो निर्वाणीचं बोलला. अबीर काहीच बोलला नाही. तो सरळ ड्रायव्हिंग सीटवर बसला. ताई, तुम्ही निवांतपणे पुढे बसू शकता हां. तिच्याकडे बघून वाकून जितू बोलला. आपल्यामुळे बिचाऱ्याला कापसाच्या गठ्ठ्यावर बसावं लागतंय याचं तिला वाईट वाटलं. ती काही बोलणार तोपर्यंत जितू तिथून पाठीमागे पसार झाला होता. दोराला पकडून तो आत गेला व एका बाजूचं कापड थोडं बाजूला केले हवा येण्यासाठी. देविका पुढे केबिनमध्ये आली. ती बसल्यावर अबीर मनात जय महाकाल बोलला व व गिअर टाकला. अबीर शांतपणे ड्राईव्ह करत होता. देविकाने दोन वेळा त्याला चोरट्या नजरेने पाहून घेतले. गोरा नाही की सावळा नाही, त्याचा किंचित तांबूस रंग त्याच्या भरलेल्या पिळदार शरीराला शोभत होता. नाक एकदम सरळ रेषेत तरतरीत होते. बारीक ट्रिम केलेली दाढी आणि डोक्यावर कुरळे केस हवेवर उडून त्यांचे अधिक वेटोळे झाले होते व ते त्याच्या मोठ्या भाल प्रदेशावर येऊन जात होते. खूपच लोभस लोभस दिसत होता. देविकाला त्याला पुन्हा एकदा बघावंसं वाटलं आणि अबीरने तिच्या त्याच्या तिच्याकडे पाहिलं. काय झालं? त्यांनी विचारले. नाही, काही नाही. चोरी पकडल्यावर जसा चेहरा होईल तसा चेहरा तिचा झाला होता. ती बाजूच्या काचेतून बाहेर पाहू लागली.
काल रात्रीपासून आपण घरी नाही आहोत. बाबांना सकाळी समजलं असणारच. नक्कीच ती नक्कीच आपली काळजी करत असणार. अशी न सांगता कुठे गेली म्हणून विचार करून स्वतःला दुःखी करत असतील. त्यात त्यांना सतत सतवायला ती तीन गिधाडं आहेतच घरी. कसंही भोला काकांना भेटून आपला निरोप बाबांपर्यंत पोचवायला हवा. तिला अचानक खिशातल्या मोबाईलची आठवण झाली. देविकाला मोबाईलचा पूर्णपणे विसर पडला होता. तशी वेळच आली नाही. रात्री टेम्पोत जी चढली ती गाढ झोपून गेली. घरून पळताना उगाच वाजू नये म्हणून तिने रिंग ऑफ करून ठेवली होती. नंतर असा वेळ मिळाला नाही. तिने पटकन मोबाईल बाहेर काढला. स्क्रीनवर पाहिले. चार्जिंगची फक्त एक स्ट्रीक राहिली होती. तिच्याकडे चार्जर पण नव्हता आणि बाबांचेच काही कितीतरी मिस कॉल येऊन गेले होते. बिचारे बाबा, तिच्या मनात आले. चार्जर आहे का? तिने विचारले. त्या समोरच्या कप्प्यात असेल बघ, अबीर रस्त्यावर लक्ष ठेवत बोलला. एकच स्ट्रीक राहिले. बाबांचे मिस कॉल पण आहेत. देविका स्वतःशी पुटपुटत मोबाईल चार्जरला लावत होती. पण अचानक काय झाले कळले नाही. देविका समोरच्या डॅशबोर्डवर आपटता आपटता केवळ नशिबाने वाचली. पाठीमागे स्वप्नरंजनात झोपलेला जितू कापसाच्या गठ्ठ्यावरून कोणीतरी कड्यावरून ढकलून द्यावे तसा जोरात आपटला. खाडकन जागा होऊन आपण जिवंत आहोत की मेलो ते पाहू लागला. त्याला दोनच गोष्टी वाटल्या. एक तर उस्तादने गाडी ठोकले किंवा हे नवीन संकट केवळ त्या मुलीमुळेच आले. हे बजरंगबली, वाचव तुझ्या भक्ताला, जितू घाबरून बोलला. टेम्पो पूर्ण थांबला होता. कपडा बाजूला करून त्यांनी पाहिलं. टेम्पो रस्त्याच्या कडेला व्यवस्थित थांबला होता. पण उस्तादने असा जीव खाऊन मध्येच का थांबवला याचं उत्तर त्याला काही खाली उतरल्याशिवाय मिळणार नव्हते. उडी मारून तो खाली उतरला. पाठीमा पाठीतून बारीकशी कळ आली. गठ्ठ्यावरून जो पडला होता. जितू पुढे आला आणि एक क्षण तोही बघत राहिला. अभीरचा चेहरा रागाने फुलला होता. डोळे आग ओकत होते आणि तो ओरडला, उतर, आधी खाली उतर मूर्ख मुली. तुझा तो मोबाईलही घे आणि खाली उतर लवकर. ओरडतच तोही खाली उतरला. त्याचा राग पाहून देविका भीतीने कापायला लागली. जितूही सुन्न झाला. अभीर देविकाच्या बाजूने आला आणि अक्षरशः तिच्या हाताला पकडून खाली उतरले. अहो अहो अहो, काय करताय? मी पडेन ना. घाबरून देविका बोलली. पड, मला काहीही फरक पडत नाही. अहो, माझा दोष काय आहे? का तुम्ही असं माझ्याशी वागत आहात? देविकाही थोडा आवाज चढवून बोलली. अभीरने आधी तिच्या हातातला मोबाईल खेचून घेतला आणि सरळ स्विच ऑफ करून टाकला. हे काय केलं तुम्ही? माझा मोबाईल का स्विच ऑफ केलात? ती रडवेली होऊन बोलली. तू चेहऱ्यावरून तरी सुशिक्ष सुशिक्षित उच्च खानदानी दिसतेस. घरून पळून आली आहेस. मी तुला कोण, कुठली, का पळाली आहेस विचारलं नाही ना? मग तुला एवढी साधी अक्कल असू नये की पळालेल्या व्यक्तीला शोधण्याचे, त्याचं लाईव्ह लोकेशन ट्रेस करण्याचं एकमेव सोर्स म्हणजे मोबाईल.
अबीर कडाडला. तू इतका सारा वेळ आमच्याबरोबर आहेस. कोल्हापूर ते पुणे, नंतर मार्केट ते हॉटेल, आपण कुठे कुठे गेलो. तुझा मोबाईल चालू आहे याचा अर्थ जर तुझ्या घरच्यांनी पोलिसात कंप्लेंट केली असेल तर आत्तापर्यंत तुझ्या मोबाईलच्या लोकेशनमुळे त्यांना कळलेही असेल तू कुठे आहेस ते. कळतंय का तुला मी काय बोलतोय ते? अबीरचा राग काही कमी होत नव्हता. माणुसकीच्या नात्याने तुझा विचार केला, पण तुझ्यामुळे आम्ही किती मोठ्या संकटात सापडू शकतो तुला काय कळणार? पोलिसांना असंच वाटेल मीच तुला पळवून नेतोय. माझ्या वडिलांची मोठी इभ्रत आहे, मोठं कुटुंब आहे आमचं, मान आहे सगळ्यांना. तुझ्यामुळे तो मातीत मिळेल. बस, आता नाही. तू आत्ताच इथून स्वतःच्या मार्गाने जातेस. तुला खूप मदत केली आणि तुझ्या हॉटेलचे हे घे पैसे, असं म्हणून अबीरने तिच्या त्याच्या खिशातल्या काही नोटा तिच्या हातात जबरदस्तीने कोंबल्या. तुमच्यासारख्या श्रीमंतांच्या बिघडलेल्या मुली अर्धवट डोक्याने वागता. जरा काही मनाविरुद्ध झालं की दिलं घर सोडून. पळायचं फक्त माहिती आहे. तुझा मोबाईल चालू करायचा की चार्ज करायचा आहे तुझं तू ठरव, पण मी इथून गेल्यावर, कळलं? शेवटचं रागाने तिच्याकडे बघत अबीर कडाडला. खरं म्हणजे अबीर काही जाणून न घेता, काही विचार न करता तिला एवढं बोलला यासाठी तिने त्याला चांगलंच सुनावलं असतं. पण अबीरचा असा भयंकर आवेश बघून तिला स्वतःची बाजू मांडण्याची हिंमतच झाली नाही. मान्य, तिच्याकडून चूक झाली, पण ती बेसावतपणे झाली होती. मुद्दाम केलं नव्हतं तिने. तिच्या टोपऱ्या डोळ्यात काळे ढग दाटले. अश्रू गालावरून ओघळू लागले. अबीरने साफ दुर्लक्ष केले. हा सारा प्रकार धास्तावल्यासारखा बघणाऱ्या जितूला त्याने जोरात आवाज दिला, जितू चल बस पुढे लवकर, निघायचे आहे. पण उस्ताद, हिला असं मध्येच सोडून कसं जायचे? जितूला देविकाची आता दया आली. एकतर अबीर तिला खूप बोलला तरी तिने निमूटपणे सारे ऐकून घेतले. आता आपल्यावर विसंबून असणाऱ्या अशा तरुण सुंदर मुलीला मध्येच सोडायचे हे त्याला पटत नव्हते. उस्ताद, तिचं आपण ऐकूया तरी. काय ऐकायचे तिचे आता? जेव्हा विचारले तेव्हा सांगितले नाही. तू बसतो आहेस की मी जाऊ ते सांग. अबीरने जितूला फायनल विचारले. तसा जितू नाराजीने पुढे बसला. अबीर टेम्पो चढला व क्षणात टेम्पो सुरू केला. टेम्पोची घरघर तिच्या काळजाला भोकं पाडून गेली. ती एकदम असहाय्य झाली. अबीरचा टेम्पो दूर दूर जाताना ती तिथेच मूर्तीसारखी उभी राहून पाहू लागली. नो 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 कमिशनर साहेब, आता मी थांबणार नाही आणि काही ऐकणार नाही. मला माझी मुलगी कुठल्याही परिस्थितीमध्ये हवे. कुठे गायब होणार ती अशी? एअरपोर्टला चेकिंग केलं म्हणता, हिच्या नावाने कोणीही ट्रॅव्हल केलं नाही आहे, ट्रेन बुकिंगला हिचे नाव नाही आहे, मग एवढ्या काही तासात माझी मुलगी कुठे गायब होईल? तुम्ही सगळं चेक केलं का? अगदी हॉस्पिटलमध्ये यावेळेत आलेली कुठली ॲक्सिडेंट केस आणि आणि शवागार पण चेक करा. हे बोलताना व्यंकटेश सावकारांचा गळा दाटून आला. दुपार होऊनसुद्धा देविकाचा काहीच शोध लागला नाही म्हणून स्वतः कमिशनर पाठारे सावकारांना भेटायला आले होते. व्यंकटेश असे बोलले आणि त्यांनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. सावकार साहेब, धीराने घ्या.
देविकाला मीही थोडं ओळखतो. शिक्षणासाठी ती यू एसला होती, त्यामुळे अजून इथल्या सोशल लाईम लाईमलाईटमध्ये ती जास्त आली नाही आहे. त्यामुळे सावकार इंडस्ट्रीशी तिचा काही संबंध असेल आहे हे ओळखणारेसुद्धा कमी लोक असतील. आणि आणि तुम्ही तिला जगासमोर ऑफिशियली प्रेझेंट करणार होता ना, I guess? हो हो, तसंच काहीसं. पण आता माझी मुलगी कुठे असेल पाठारे साहेब? तिला इथलं किंवा बाहेरचं विशेषतः काहीही माहीत नाही आहे. आठ महिन्यांपूर्वीच ती भारतात आली आहे. कंट्रोल सावकार साहेब, देविकाला शोधण्यासाठी सारं पोलीस फोर्स कामाला लावतो मी. पाठारे साहेब, पण तूर्तास तिची आयडेंटिटी एक्सपोज करू नका, कारण तिच्या जीवाला धोका निर्माण होईल. हो नक्कीच, आम्ही काळजी घेऊ, पण तुम्ही तुमची तब्येतीची काळजी घ्या. पाठारे मित्रत्वाच्या नात्याने सावकारांना बोलले. Good afternoon sir. Commissioner पाठारेंना कडक सॅल्यूट ठोकत इन्स्पेक्टर कालिदास भांबरे उभा राहिला. तो आला तसं विश्वंभर, पारस आणि कलावती सतर्क झाले. भांबरे त्यांचा माणूस होता. त्याने हळूच पारसला डोळा मारला. येस इन्स्पेक्टर, पाठारे बोलले. सर, एक गुड न्यूज आहे, तो म्हणाला. कोणती? लवकर सांगा, व्यंकटेश अधीरपणे बोलले. सर, देविकाचं लोकेशन ट्रेस झालंय, आत्ता अर्ध्या तासापूर्वीच, भांबरे बोलला. ओ that's great. कुठे आहे लोकेशन? पाठारेंनी विचारले. सर, पुणे टू कोल्हापूर येण्याचा हायवे सुरू होण्याआधी दोन किलोमीटर आतलं, म्हणजे ती ट्रॅव्हल करते आणि तेही कोल्हापूरच्या दिशेने, भांबरेने माहिती पुरवली. अरे मग पोलीस घेऊन निघा, वाट कसली बघता? माझी ऑर्डर आहे, पाठारे साहेब बोलले. हो सर, निघतोच आहोत, पण एक सुचवायचे होते, भांबरे परत बोलला. काय? Speak up. Sir, त्या लोकेशनवर मी काही पोलीस, निवडक पोलीस घेऊन जातो आणि बाकीची सारी महत्त्वाच्या स्पॉटवर राहतील, जसं टोलनाका, बायपास रोड आणि मुख्य पोलीस चौक्यांना इन्फॉर्म करतील. जास्त फौजफाटा नेला तर मीडियावाले कुठे ना कुठे फिरत असतात, उगाचच न्यूज बनवतील, भांबरे बोलला. Okay, got it, go ahead आणि मला रिपोर्ट करा, पण लक्षात असू द्या, ही न्यूज कुठेही बाहेर फुटता नये, पाठारेंनी त्याला ऑर्डर दिली. Yes sir, don't worry, मी निघतो. कालिदास भांबरेने त्यांना सॅल्यूट केला व बाहेर पडला. क्रमश कथेची अक लेखिकेकडे सुरक्षित. Copyrights प्राची सुळे. कथा आवडत असेल तर नक्की लाईक करा, हवं असेल तर शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस सबस्क्राईब करा. एक महत्त्वाचं सांगेन, आता हाईप नावाचं नवीन बटन आले, सो हाईप प्रेस करून मला सपोर्ट करा. Thank you so much. Thanks for watching आणि हाईपला प्रेस करायला विसरू नका. Thank you.